श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे ना. आता मी आज चाललोय स्वामी समर्थांच्या भेटीला अक्कलकोटला जाणार आहे. आपल्या कलंबोलीवरनं डायरेक्ट अक्कलकोटला, कारण रात्री 10:30ची माझी बस आहे स्लीपर, तिला बसून जाणार मी आणि माझ्या जोडीला आहे मित्र वेदान आहे. आज कुठलाही प्रँक होणार नाही, कारण दर्शनाला जायची भरपूर इच्छा होती अक्कलकोटला स्वामींचे, पण तो आज मला टाईम भेटलाय, मी आज जाणार आहे. चला मित्रांनो, आता निघलो मी जायला. 8:30 वाजल्यान अक्कलकोटला. आता माझी गाडी आम्ही कलंबोलीला ठेवणार आहोत ना, कलंबोलीच्या मग आपण डायरेक्ट तिशा बसला जाणार आहोत. मित्र, कधी पण कुठं पोचायचं असेल ना लवकर तर कायम ट्रॉफिक होतं. तुम्हाला पण या गोष्टीचा जाम अनुभव आला असेल. आता मला पण एवढा अर्जंट पोचायचा ना, आता 8:30 वाजल्यान ना, मला 9, 9:30ला तिथं पोचायचं. 9:30ची गाडी आहे बस माझी. आता एक काम करायला लागेल, मला ही गाडी ठेवायला लागेल कुठेतरी रस्त्याला ना, मला बाईक घेऊन जायला लागेल फास्ट, नाही तर ती कॅन्सल होईल माझी डायरेक्ट. खरंच मी जाम चिंतेन होतो ना, मला समोरच रिक्षा बघा काय लिवले, म्हणून काय टेन्शन ना, पोचेल मी बरोबर वेळेवरती पोचेल. भाई आता वेदान आले, वेदांची गाडी नेता, कारण ऑलरेडी जाम लेट झाले. आता वेदान तू बस पाठी, मी गाडी चालवता. चल पकड लवकर, चल फोन पकड, फोन पकड, चल चालत चल, चल लवकर खिडकालीच्या टाकू चल. आता आम्ही निघलो खिडकालीमधनं डायरेक्टली आता नागाव, नागावमधनं दहिसर. आम्हाला लय अर्जंट पोचायचं, गाडी आमची कॅन्सल होऊ शकते, झाली तरी आपण दुसरी बुक करू, पण जाऊन राहूच आपण अक्कलकोटला. कुठल्याही परिस्थितीत आपण जाणारच आहे. बघा तुम्ही जेव्हा जेव्हा जायचं घाई एवढी घाई. मित्रांनो, आता फायनली मी पोचलो रोडपालीला, पोचल्या 15 मिनिटांनी तर पोचल्या ना. आता मला बस भेटेल, जरा बरा वाटला बोलला जायला. आता हायवेला पोचलो आम्ही. आता तिथे पुढे जाऊन बस थांबली असेल टोल नाक्याच्या पुढे, ती बस शोधायला लागेल आपली बस कुठे आहे. पण अजून बस आली नसेल, बस थोडी लेटच येणार होती, बस आवडी लवकर काही आली नसेल. तिथे जाऊन आम्हाला थांबायला लागलं तरी चालेल, पण बस मिस नाही होणार. मी तुम्हाला मगाशीच बोललो होतो, स्वामींचा अनुभव तो याला किती याला तुम्ही पण बघितला, तुम्हाला पण. हा नाही फॉर्च्युनर नेले, महेशपेक्षा डेंजर सीन झाला. <laughs> ये ये गाडी नाही आला आपली, स्कूटी नाही आला भाई, फॉर्च्युनरमध्ये जेवण आले. आपला विशालचा भांजेचा आपले मित्र आहे. हा कमाल गेल ना, कसं करायचा डायरेक्ट फॉर्च्युनर गाडी नाही आला. आता येल्ला भांजा, आपला भांज्याचा मित्र येल्ला, आता त्याच्याकडे आपण द्याव स्कूटी ना, मग आपण जाऊ स्लीपरला बसला.
मित्रांनो बघा, आता इथे बशी थांबल्या किती ना, आपली गाडी घेऊन चालला ना. आता आपण बसची वाट बघणार आहोत ना. मी पोहोचलो इथे अर्ध्या तासाच्या आतमध्येच पोहोचलो ना. गाडी 9:30 ते 10 बोललेला तो, आता 9:30ला इथं पोहोचले मी. आणि गाडी मित्रांनो, जर तुम्हाला इच्छा गोव्याला पण जायचं असेल, कुठे जायचं असेल, तुम्ही बसला जाऊ शकता स्लीपरला. बस बघा कशी आहे. अजून आमची बस काही आली ना. ना अजून एक न्यूज भेटले. हां हां मित्रांनो, आपली गाडी फायनली आपली गाडी आलेली आहे, प्रकाश ट्रॅव्हल्स. ही बघा आपली गाडी. आता आपण वरती चढल्यावरती तुम्हाला बघा कलंबीवरनं गाडी भेटेल. बघा आपली ही गाडी आहे. मस्त की जेवता आम्ही. तुम्ही बघू शकता आमची मजा किती भारी कम्फर्टेबल, एकदम झोपून जाऊ शकतो जेवल्यावरती. म्हणून आपण गाडी आणत नाही, स्लीपरलाच येतो. मित्रांनो, आता कलंबोलीवरनं आम्ही निघलो 10 वाजून 40 मिनिटांनी आमची गाडी. आम्ही कधी पोचू द्या तुम्हाला सांगूच आणि कुठे कुठे जेवायला थांबणार आमची गाडी. चल, रात्री 1 वाजता आपली गाडी सेंटर हॉटेलला थांबते पुण्यामध्ये. 20 मिनिटं इथं थांबणार आहे जेवण करायसाठी आणि वॉशरूमसाठी. त्याच्यानंतर मग गाडी आपली डायरेक्ट पुढे थांबणार ना, डायरेक्ट सकाळी डायरेक्टली अक्कलकोटमध्येच आपली गाडी थांबेल. चल, आपला लंच टाइम संपला. आता 6:30ला आमची गाडी डायरेक्टली इथे पोचली आहे सोलापूरमध्ये. अक्कलकोटला पोचायला इथं आम्हाला 1 तास लागेल. आता इथे फ्रेश व्हायला आम्ही बाहेर उतरलो जरा, त्यानंतर डायरेक्ट गाडी.
सॉक्स वगैरे नाही सांगितलं म्हटलं, आता कुठे शोधू, नाही तर कपाट सगळंच असं
सोलापूर आहे, सोलापूर आता.
उलटं पुलटं, कारण ते काही व्यवस्थित ठेवणारी पोरं नाही.
मित्रांनो, आता आपण पोचलोय अक्कलकोट बस स्टॉपला. इथनं सुद्धा गाडी असतं, पण आपली गाडी अक्कलकोट बस स्टॉपला नाही थांबणार. आपली गाडी डायरेक्टली मंदिराच्या जवळच जाईल. पोचलो, वाजल्या 8:30 वाजता पोचलो. रात्री आपण 11:30ला निघलो होतो. आता पोचलो आपण अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या मठासमोरच. बाय जा रहा है. हा चल चल. बसचा कॅलेंडर होता. आता आम्ही हे चल वेदांत, इकडे मंदिर या साईडला थोडा चालत जायला लागेल, मंदिर जवळच आहे.
मित्रांनो, आता चाललो आम्ही श्री स्वामी समर्थ ट्रस्टच्या ह्याच्यामध्ये. तिथे आपल्याला रूम बीमची लय भारी सेवा असतं. इकडं मंदिर आहे आतमध्ये. आता आंघोल बिंगोल करून मस्त फ्रेश होऊन स्वामी समर्थांचं दर्शन घेऊ आपण. मग त्याच्यानंतर आम्ही जाणार गाणगापूरला. मित्रांनो, थोडा पुढे चालत आल्यावर बघा यात्री निवास, म्हणजे याच्यामध्ये राहायची सोय आहे, आंघोलीची पण सोय आहे जर तुम्ही वन डे करत असाल तर. आता इथे 50 रुपये पावती असते. तुम्हाला आंघोळ करायची असेल तर लोकरसाठी, तर ते आता आम्ही फाडतो न मग आम्ही निघू दर्शनाला. मित्रांनो, यात्रा निवासमध्ये फुल होता आणि तिथे काही व्यवस्थित सोय नव्हती. मग चला बोला आपण प्रायव्हेटच रूम बघू. मग आता आम्ही प्रायव्हेट रूम बघितलं आहे, आता तिथे चाललो आहे. चला मित्रांनो, बरंच चालत आले आम्ही, 500 मीटर चालत आले तेव्हा आपला रूम भेटले. का मागच्या टाईम पण आम्ही इथंच रूम बुक केलता, याच बंगल्यात केलता. 1000 रुपये नाईट आहे फक्त. आपण काही नाईटला थांबणार नाही. मित्रांनो, आपला रूम भेटलेला आहे. आता आपण फक्त इथनं फ्रेश होऊन जाणार आहे आणि परत संध्याकाळचे येणार आहोत आपण. तर संध्याकाळचे फ्रेश होऊन इथनं निघणार आहोत. पहिले मेन बाथरूम चेक करू दे कसा होतो. चल बाबू, ठीक आहे. मित्रांनो, आता झालो आपण रेडी ना. मग आता जाणार आपण स्वामी समर्थांच्या मठात दर्शनाला. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन मग आपण तिथनं थोडा नाश्ता करून मग आपण जाणार गाणगापूरला. गाणगापूरसाठी तिथे गाड्या असतात, 2 तास लागतात पोचायला. मग तुम्हाला दाखवतो कसं जायचं गाणगापूरला. त्याच्या आतमध्ये प्रवेश करताना स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ. जोगेश्वरी मुंबईवरनं ज्या भक्तांनी 40,000 पंचमुखी रुद्राक्षने बांधलेला जो एक स्वामींचा चेहऱ्याचा हे बघू शकता तुम्ही फोटो. हजारो वर्षापूर्वी स्वामींचं इथे सर्व वस्त्र, अजून स्वामींचं जे पण सामान आहे ते तुम्हाला इथे बघायला भेटेल. पादुका. मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन बाहेर पडलो. ही मूर्ती बघू शकता तुम्ही स्वामी समर्थांची गाडीमध्ये लावायला किती सुंदर अशी मूर्ती आहे आणि ही मूर्ती मार्बलची आहे प्युअर. काय जसं तुम्हाला इथे लाडू भेटतील बाहेरच दर्शन घेतल्या घेतल्या. श्री स्वामी समर्थ ट्रस्टसाठी दिलेले लता मंगेशकर यांनी ही कार रथ पण दिलेला आहे त्यांनी. अक्कलकोटला आल्यावर भक्त आवर्जून इथे फोटो काढायला येतात स्वामी समर्थांचं मूर्तीजवळ. दर्शन झाला, 10 मिनिटांनाच दर्शन झाला का जास्ती काही लाईन नसतं स्वामी समर्थांच्या तिथे आतमध्ये, फटाफट दर्शन होतं आणि काही प्रॉब्लेम नसतो, एकदम शांतमध्ये दर्शन होतं. तो दर्शन घेतला आपण आता ना, आता आपण नाश्ता करू ना मग आपण निघू गाणगापूरला जायला. चल बॅग घे, चल बॅग. मित्रांनो, आता आपण चाललोय स्वामी समर्थ मठ समाधी जवळ चाललोय स्वामी समर्थांचे, तिथे दर्शन घेऊन मग आपण गाणगापूरला निघणार आहे.
समाधी आहे. त्या मुकुटा जो दिसतो तो मुकुटाच्या खाली स्वामींचं पद्मासनामध्ये हे आहे. स्वामी म्हणाले, हम गया नाही जिंदा आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज स्वामी भक्तांना स्वामींचा अनुभूती प्रचिती येते आणि स्वामींनी ते वापरले पादुका आहेत. स्वामी महाराजांना समाधी घेऊन 146 वर्ष पूर्ण झाले. स्वामी समर्थ महाराजांनी ते समाधी घेतल्याच्या नंतर गावोगावी स्वामींचे प्रासादिक मठ मंदिरे झाले. मठ मंदिरे अनेक असतात, समाधी एकच असते, म्हणून ह्या स्थानाला महत्व जास्त आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांनी तळपा.
जर तुम्हाला अभिषेक घालायचा असेल तुम्ही अभिषेक घालू शकता इथे स्वामी समर्थांच्या समाधीजवळ. आणि स्वामी समर्थांनी वचन दिला होता का त्यांच्या शिष्याला का मी तुझ्या इथे घरी तुझ्या वाड्यात समाधी घेईल म्हणून. चोलोबांचा वाडा आणि त्यांचा ते महाराज राहायचे का स्वामी समर्थ? हा, तो स्वामी समर्थ इथे वास्तव्य असताना चोलोबांचा वाडा तुम्ही बघू शकता. बघा ही विहीर तुम्हाला माहितीच असेल. तर तो अक्कलकोट बस स्टॉपपासून आपल्याला आता इको गाडी भेटलेली आहे. इथनं एकाचं तिकीट 150 रुपये आहे ना, परत तिथनं येताना पण 150 रुपये तिकीट आहे. मग आपण इकोन बसून जाऊ आता. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो गाणगापूरला. आम्हाला इथपर्यंत पोहोचायला अक्कलकोटपासून 2 तास लागले आणि इको गाडीमध्ये गेलतो आम्ही ना. चला आता जातो पुढे मंदिरामध्ये दर्शनाला. तिथे किती गर्दी असेल काय समजत नाही, जाऊन दर्शन घेतो. मित्रांनो आता प्रवेशद्वारामध्ये आतमध्ये घुसतो आम्ही. तर तुम्ही इथनं डायरेक्ट जाऊन तुम्हाला दर्शन भेटणार नाही, तुम्हाला दर्शनाच्या लाईनीतच थांबायला लागेल. दर्शनाच्या लाईन इकडच्या असतं, पण आज काय तेवढी गर्दी नाही आहे आतमध्ये, तर आपण लाईनीला राहूनच दर्शन घेऊ. चल बघा तुम्ही वरती बघू शकता लाईन गाणगापूरला. ए नको रे लाव. मित्रांनो आता फायनली मला 1 तास लागला गाणगापूरला दर्शनाला. आता आम्ही मंदिरामध्ये चाललोय आतमध्ये दर्शनाला. भरपूर लाईन होती पण दर्शन घेऊच आपण.
चला आता आपण निघू, आपला झाला दर्शन. आपण आता निघणार आहे डायरेक्टली आता घरी जायला. अक्कलकोटला जाऊ आपण, मग तिथनं आपण बस येईल आपली 8 वाजता, मग आपण निघू घरी. चला, दर्शन झाला आता मस्तपैकी, पण तुम्हाला आतमधला मी दाखवू शकलो नाही कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. पण मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आहे मी. पंडित महाराज. लय शांत पोऱ्या, म्हणजे आद्यान नसतं मध्यान नसतं. आता फायनली निघलो गाणगापूरमधनं, 5 वाजला आम्हाला. आता तिथे पोचायला 2 तास लागतीलच अक्कलकोटला. मग तिथनं आपली बस आहे रात्रीची. तर आता भाईने आम्हाला 6:30ला आणून सोडलं इथं, जाम टाइमपास केला ना. आता आम्ही चाललो रूमवरती ना. आता डायरेक्ट रूमवरती जाऊन आपले बॅगा बिगा घेऊन बस पकडू. मित्रांनो, 7 तासानंतर आपण आपल्या रूमवरती गेलो ना. वेदांनी टावेलवालाच घेतला तो, हे वाटतं अजून बघू थांब. वेदांत टावेलवालाच घेतला. हा सुकतो सुकतो तो अजून ना. आता आपण चाललो रूमवरती. चला मित्रांनो, आता आम्ही चेकआउट करतो. आता आम्हाला जायचं आहे, आम्ही निघता आता रूम सोडता आम्ही. जादू बनले पुरा, जादू बनले जादू ना वेदांत. चला आता निघलो आम्ही. मित्रांनो, आपण स्वामी समर्थांच्या मंदिराजवळ पोहोचल्यावरती जेवणाची सोय, जर तुम्हाला जेवायचं असेल तर एक मस्तपैकी हॉटेल आहे तशी, स्वामी समर्थांचंच हॉटेल नावाने आहे स्वामी हॉटेल. तुम्ही तिथे येऊ शकताय, मस्त भारी आहे तिथे जेवायला चांगला. आता मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा इथेच जेवतो. वेदांत काय ऑर्डर केले? मित्रांनो, आपली गाडी आलेली आहे. आता वाजल्यान किती, 8 वाजल्यान ना. मग आपण आता गाडीत बसू ना, मग आपण सकाळी डायरेक्टली घरी पोचू, Kalamboliला पोचू आपण. आपली गाडी तीच गाडी आपली जी सकाळी गाडी होती आपली ती. त्यावर काय बोलता, बरोबर ना काय मित्रा? चला वेदांत कसा ऍडजस्ट होल, तू खाली आहेस मी वरती आहो. हा
म्हणून मी तेच केलं, बस पण केलं. आणि आता मग सीएसटीलाच गेली असते ना ती होत. त्याला काय विचारलं पहिले इकडून गाडी काढा.
मित्रांनो, आता Kalamboliला पोहोचलो आम्ही 10:30 वाजता. चला चल बाय. मित्रांनो, आता आपण Kalamboliवरनं रिक्षा पकडली. आता आपण जाऊ घरी. नाही तर मग घरी गेल्यावरती ब्लॉग आपला एंड करू. तुम्हाला आजचा ब्लॉग आपला बघायला.
मित्रांनो, आता फायनली आपण घरी पोहोचलो. असा होता आपला प्रवास. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.